सुपरपाथ या नव्या तंत्राद्वारे पुण्यामध्ये पहिल्यांदाच हिप रिप्लेसमेंटची शस्त्रक्रिया यशस्वी करण्यात आल्या आहेत. पारंपरिक टोटल हिप रिप्लेसमेंटच्या तुलनेमध्ये सुपरपाथ तंत्र रुग्णांसाठी अतिशय फायदेशीर ठरते आहे. कुठल्याही प्रकारची चिरफाड न करता ही शस्त्रक्रिया केली जाते. याशिवाय स्नायू आणि ऊतींचे संरक्षण देखील होते. परिणामी हिप प्रत्यारोपण शस्त्रक्रियेनंतर रुग्ण अवघ्या काही दिवसांमध्ये बरा होऊन आपली दैनंदिन कामे करू शकतो, अशी माहिती पुण्यातील जहांगीर, मणिपाल तसेच ऑयस्टर अँड पर्ल रुग्णालयाचे ऑर्थोपेडिक आणि JointReplacement तज्ज्ञ डॉ. आशिष अरबट यांनी दिली. सुपरपाथ या आधुनिक पद्धतीने डॉ. अरबट यांनी पेशाने मॉडेल आणि IT professional सागर बैरागी, बिहारमध्ये राहणारा 23 वर्षीय तनू मिश्रा आणि पुण्यातील मर्चंट नेव्ही ऑफिसर स्वप्नील जाधव यांच्यावर शस्त्रक्रिया केल्या आहेत. आज हे तीनही जण पूर्णपणे तंदुरुस्त असून सर्वसामान्यप्रमाणे सुखमय जीवन जगत आहेत. डॉ. आशिष अरबट यांनी सांगितले की सुपरपाथ किंवा supra capsular percutaneously assisted total HipReplacement म्हणून ओळखले जाणारे अत्याधुनिक तंत्र हे भारतामध्ये एक नाविन्यपूर्ण बदल घडवून आणण्यास फायदेशीर ठरत आहे. हे USमध्ये विकसित केले गेले असून आता भारतामध्ये लोकप्रिय होत आहे. या प्रक्रियेमध्ये हिप जॉईंट बदलणे समाविष्ट आहे. सुपरपाथ HipReplacement शस्त्रक्रियेतून 95% रुग्णांना स्नायूंवर आघात न करता लहान चिरा वापरून स्नायूंना कमीत कमी नुकसान होते आणि अस्थिबंधन, विशेष उपकरणे आणि रोबोटिक्स वापरून अचूक फेमोरल रिप्लेसमेंट साध्य करता येते. या पत्रकार परिषदेमध्ये डॉ. अरबट यांच्या तीनही रुग्णांनी आपले मनोगत व्यक्त केले. गंभीर आणि प्रचंड वेदनादायी आजाराने त्रस्त रुग्णांनी डॉ. अरबट यांचे आभार व्यक्त केले. डॉ. अरबट यांनी सर्वांना मोमेंटोतून त्यांचा सन्मान केला.
आज आपण जमलो आहे SuparpathHipReplacement technology, जी इंडियात पहिल्यांदा आम्ही आणलेली आहे. 2 इंचात HipReplacement सर्जरी, ज्यामध्ये सगळे मसल्स वाचता येतात आणि पेशंटला काही आठवड्यातच सगळ्या ॲक्टिव्हिटीज करता येतात बिना रिस्ट्रिक्शनच्या. तर सुपरपाथ टेक्निकने आम्ही जे आज पेशंट्स केलेले आहेत, त्याची सक्सेस, पेशंटचा मनोबल आणि आमचं धैर्य हे स्किल्स आणि टेक्नॉलॉजीचे समन्वय आता झालेला आहे. मीडियातर्फे मी सगळ्यांना सांगू इच्छितो की ज्यांना ज्यांना हिप रिप्लेसमेंटचे प्रॉब्लेम्स आहेत, ज्यांना कोणाला HipReplacement सांगितलेली आहे, ओपिनियन्स घेत आहेत आणि हिप रिप्लेसमेंटबद्दल काही भीती आहे, त्यांनी go to my space, websites बघा, तुमच्या पेशंटचे मनोगत बघा आणि Superpath technique, neo MIS technique ही लाईफ लाँगसाठी जी गोष्ट आपल्या हिपमध्ये जाणार आहे त्यासाठी best technology as of now आहे आणि त्यासाठी जे काही निगडीत यंत्रणा, टीम अप्रोच आणि इन्व्हेंटरी आहे ती आता आमच्याकडे आहे आणि याचा सगळ्यांनी नोंद घेऊन याचा फायदा नक्कीच घ्यावा.
सर, बेसिक लक्षणं काय असतात, म्हणजे बेसिक लक्षणं काय असतात रिप्लेसमेंटची?
Thank you. काय म्हणताय? हिप रिप्लेसमेंटसाठी जर पहिले तर पेशंटला कोविडची एक हिस्ट्री आहे, अल्कोहोलची हिस्ट्री आहे, स्टिरॉईडची हिस्ट्री आहे आणि ज्यांना 15 दिवसा ते 20 दिवसाच्या वरती जर कंटिन्युअसली हिप पेन आहे, पेन किलर्सनी जर रिलीफ मिळत नाही आहे, तर त्यांनी बेसिक एक एक्सरे तरी करून घ्यावा, अंगावर ते काढू नये. आणि मग कुठल्या तरी रेग्युलर स्पेशलिस्टला दाखवून जर MRI सांगितला आणि जर MRIमध्ये AVN नावाचा आजार आला, अर्थरायटिस नावाचा आजार आला, तर आमच्यासारख्या कोणत्या स्पेशलिस्टचा ओपिनियन नक्की घ्यावं. जर त्यामध्ये रिप्लेसमेंट सांगण्यात आली तर मात्र सुपरपाथ टेक्निक निवडावी आणि आमच्याकडे येण्याचा त्यांनी कल घ्यावा.
कॉस्ट काय येते सर मग?
सर्जरीचा खर्च किती असतो सर?
सर्जरी ह्या सगळ्या मेडिक्लेममध्ये ऑलमोस्ट कव्हर होतात. प्रत्येक पेशंटला जे इम्प्लांट वेगळं जातं त्याची रेंज असते. ऑलमोस्ट हे जे वयोगट आहे हे सगळं वर्किंग वयोगट आहे, त्यामुळे कॉस्टपेक्षा त्यांच्या आयुष्याला जे हे मिळतं त्यांना almost everybody is covered in India now. बऱ्याचशा स्कीम्स आमच्याकडे आहेत. आता आम्ही जहांगीर हॉस्पिटलला पण आहेत. पुअर असो की एकदम श्रीमंत माणूस असो, वेळेत करणं फार गरजेचं आहे. काही स्कीम्समध्ये आम्ही करतो, काही पेशंट्सला फ्री करतो, काही पेशंट्सला मेडिक्लेममध्ये होतं. क्वेश्चन कॉस्टचा या सर्जरीत येत नाही, because तुम्ही जो सोशल डायलेमा इथे बघितलेला आहे की लोक घरी बसलेत, हिपमुळे पूर्णच्या पूर्ण माणसाचं आयुष्य थांबून जातं. स्पाईन झालं, हिप झालं, या गोष्टी लिटरली त्यांना बेजार करून टाकतात. तर हिपला हो याच्यात होतो.
सरकारी स्कीमचा फायदा होतो सर?
त्यामध्ये पेशंटच्या काही रिक्वायरमेंट्स असतात, ते आमची टीम ते बघते, त्यांचे जे पेपर वगैरे असतं ते करतात आणि त्याला ठरलेले जे हॉस्पिटल्स आहेत, जसं मी ते जहांगीर हॉस्पिटलला वगैरे करतो. आणि पैशाचं आम्ही जास्त याच्यात विषय काढत नाही, because सगळ्याच लेवलचे पेशंट आम्ही श्रीमंतातले श्रीमंत ते गरीबातल्या गरीब पेशंटला आपण करतो. मला इंडियामध्ये हिप ह्या विषयामुळे जो काही प्रॉब्लेम निर्माण होऊन राहिलेला आहे, बेरोजगारी निर्माण होऊन राहिली, ती आता काढून टाकायची आहे. Because ही जी पोरं आहे सगळी घरी बसली होती. असे कित्येक पोरं माझ्याकडे येतात आणि माझी टीम पूर्णपणे त्यांना फायनान्शियल एड्स, काही स्कीम्स आहेत, काही संघटना आहेत, काही मेडिक्लेम्स आहेत, इथपासनं मदत करते.
सक्सेस रेशो किती आहे सर?
सक्सेस हे खूप मोठा डेफिनेशन पॅरामीटर आहे. आता पूर्ण तुम्ही व्हिडिओज बघितले, याचा सक्सेस is just because आम्ही सगळे मसल्स वाचवतो. आज त्यांचा फार सुंदर होतो, आज ज्याचा सुंदर आहे त्याचा उद्या नक्कीच सुंदर होणार आहे आणि ते उद्या 70 वर्षासाठी तरी राहिलं पाहिजे.